नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे नवीन कांद्याला 500 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदा 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीचे कांदे 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा गोल्टी कांदा 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला गेलेला आहे. आणि बेंगलोर येथे आज एकूण 275 प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये नवीन कांद्याला 600 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर जुन्या कांद्याच्या काही लॉटला 2100 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. बिग साईज कांदे 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांदा 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला 1300 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांदा 200 रुपयांपासून 300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला 800 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.